धुळे ACBची कारवाई, पोलीस हवालदार आणि साथीदार दोन हजार रुपयांची लाच घेताना जाळ्यात. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची यशस्वी कारवाई. तक्रारदार पुरुष वय पंचेचाळीस यांच्याकडून मागितली चार हजार रुपयांची लाच. दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एक यशस्वी सापळा रचून पोलीस हवालदार जयेश रामराव पवार वय पन्नास वर्ष आणि खाजगी इसम सुनील श्रावण पवार वय बावन्न वर्ष यांना लाच घेताना रंगेहाथ पकडले. चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात मदत करून त्रास न होण्यासाठी त्यांनी तक्रारदाराकडे चार हजार रुपयांची लाच मागितली होती. सदरील लाचेची पहिली हप्ती म्हणून दोन हजार रुपये देण्यात आली, जी खाजगी इसम सुनील पवार यांच्यामार्फत स्वीकारली गेली. धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सतर्क पथकाने त्यांना रंगेहाथ पकडले. आरोपींविरुद्ध चाळीसगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यातील प्रमुख अधिकारी म्हणून पोलीस अधीक्षक जळगाव यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच या कारवाईचे नेतृत्व पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे यांनी केले.